पुरातत्व खात्याकडे मुक्कामबंदीचं सगळ्यात मोठं कारण काय माहिती आहे का? आणि हे त्यांचं त्यांचं आराध्य दैवत असतं. दोन बाजूंना असलेले पोचलेलो आहोत. छत्रपती शिवाजी महाराज की. सदरेकडून आता आपण खाली उतरलो आणि समोरच आता आपल्याला पहिला दरवाजा लागलेला आहे. आता या दरवाजाचं नामकरण तसं झालेलं नाही आहे, पण आप्पा परवानी त्यांच्या अभ्यासानुसार त्यांच्या पुस्तकामध्ये झुंजार बुरुजाचा उल्लेख केलेला आहे. आता पहिल्या दरवाजालाच लागून हे बघा, हा बघा इथे हा टेहळणी बुरुज आहे. ठीक आहे, याला आप्पांनी नाव दिलं आहे झुंजार बुरुज. आता हा दरवाजा आपल्याला पाहायचाच आहे, पण आपण तो तिकडे जाऊन पाहूया. कुठे तर टेहळणी बुरुजावर, अर्थात झुंजार बुरुजावर. असे लागोपाठ 3 बुरुज आहेत. हा पहिला झुंजार बुरुज आहे आणि त्याच्यावरून जवळपास संपूर्ण संजीवनी माचीच टप्प्यामध्ये आहे. म्हणजे पुढच्या 2 बुरुजांचं संरक्षण करण्यासाठी हा पहिला झुंजार बुरुज आपली जबाबदारी पार पडतोय इतक्या वर्षांपासून. आता ती पाहून घेऊया. या या तुम्ही पण चढा नीट. हे बघा, थोडं हे असं सगळं जपून आपल्याला पावलं टाकायचे. हे बघा, आता बुरुजाच्या आतमध्ये सगळी झाडी वगैरे उगवलेली आहे, पण बुरुजाच्या आतमध्ये ही भिंत काय मला त्याचा अंदाज नाही आला, कारण म्हणजे विभागण्यासाठी वगैरे ती भिंत घातली आहे का आणि मग मध्ये दरवाजा का नाही, कारण आतमध्ये ज्याला यायचं त्याला. तर ठीक आहे, या प्रश्नांचं उत्तर आता तरी सापडत नाही. पण इथे हा दरवाजा आता आपण इथून पाहिला. अर्थात या ठिकाणाहून आपल्याला सुस्पष्ट दरवाजा दिसत नाही, कारण बुरुजमध्ये येतोय बघा, आलं लक्षात. पण खास गोष्ट सांगण्यासारखी म्हणजे संजीवनी माचीची जी प्रसिद्ध असलेली जी दुहेरी तटबंदी आहे त्यातला पहिला टप्पा आता इथे दुहेरी नाही आहे. हे बघा, दुहेरी तिथे सुरू होते, बरोबर तिसऱ्या टप्प्यामध्ये. ठीक आहे, हा बघा, मात्र इथून पहिली तटबंदी सुरू झालेली आहे आणि त्याचा एक भाग खालीसुद्धा उतरला आहे. तिकडे बघ, ते सगळे बुरुज दिसत आहेत बघा तुम्हाला, आणि ते अगदी तिथपर्यंत भिडवलेले आहेत ते सगळे बुरुज. आलं लक्षात. तर 1 2 3 तिहेरी बुरुजांचं मिश्रण असलेला हा पहिला झुंजार बुरुजाचा दरवाजा आहे. आलं लक्षात. इथे तो दरवाजा आहे. आपण आता उभे आहोत तो झुंजार बुरुज क्रमांक 1. समोर तुम्हाला दिसेल तो झुंजार बुरुज क्रमांक 2 आणि तिकडे 3, जिथे संजीवनी माची संपते. आता इथे समोर तुम्हाला आळू दरवाजा दिसत असेल. हे बघा, इथे सटवाईचं टाक आहे. तर आत्ता आपण इथून बुरुजावरून खाली उतरू लगेच आणि या तटबंदीच्या मार्गाने, हवा बघा ना किती आहे, त्या तटबंदीच्या मार्गाने आपण चालत चालत तिथपर्यंत पोहोचू. आणि आता ते जे 4 टाकी दिसतात सटवाई टाकायच्या पुढे, आता तिकडे आपण टेंट वगैरे लावून आज रात्री आज आपण तिथे मुक्काम करणार आहोत. चला, झुंजार बुरुज आता उतरलेलो आहे आणि हे साधारण बांधीव टाकं दिसतंय. अर्थात आता यामध्ये सगळं भराव सगळं पडलेला आहे, त्याच्यामुळे हे बुजलेलं आहे. पण साधारण ह्या बाजूच्या सगळ्या पहारेकऱ्यांसाठी पाण्याची व्यवस्था म्हणून कदाचित हे टाकं तयार केलेलं असेल. आता ही बघा, उजव्या बाजूला आपल्याला सुवळ्या माचीचा भाग दिसतो. ही सुवळ्या माची तशी क्रॉस जाते तिकडे पूर्वेकडे. तो काळेश्वरी बुरुज आहे, तो डुबा आहे, तो सगळं आता आपण पाहणारच आहोत. उद्या सकाळी लवकर आपल्याला पहिलं जायचं आहे म्हणजे सुवेळा माचीकडे, आणि सुवेळा माची उलटं आपण कवर करत यायचं, कारण आपल्याला पाहायचं सूर्योदय. आत्ता आपण सूर्यास्त, हा बघा सूर्य बघा तिकडे, हां डोळे बंद झाले ना, या आता इथे इथे या. किती वेळ बघत बसणार. सूर्याची किरणं डोळ्यावर आली असतील तर अजूनसुद्धा आपल्याकडे तासभर आहे असा अंदाज आहे सूर्यास्त पाहण्यासाठी, तर तो पाहून घेऊया. हा संजीवनी माचीकडे हेपर्यंत हा धमाल झालं आहे आता. ठीक आहे, हे बघा इथे आता या दरवाजाची मुळातच उंची कमी असल्यामुळे आपण याला मध्यम आकाराचा दिंडी दरवाजा म्हणू शकतो, कारण आता इथे याला नाव नाही आहे. पण त्या दरवाजासाठीचं जी दगडी घडणावळ आहे तर ती आता ही तुटलेल्या अवस्थेत आहे, पण ही अशी पूर्ण असणं अपेक्षित होतं इथे पण आणि इथे पण. ठीक आहे, मग हे लाकडी अडसर टाकण्यासाठी या दोन जागा आहेत. आता मगाशी आपण काय केलं, मगाशी खेचून आपण एका बाजूला आणला, तर हे बघा ही जागा केवढी मोठी आहे बघा, अख्खी काठी आतमध्ये जाते, राईट. म्हणजे अख्खा ओंडका या बाजूला सरकवून ठेवलेला असतो, पाहिजे तेव्हा तो घ्यायचा. आणि हे बघा इथे एवढंच आहे, पुढे या थोडं, हे एवढंच, म्हणजे तो इथपर्यंत ठेवला, काम झालं. आलं लक्षात? तर आता या दरवाजातून आपण बाहेर पडूया आणि सरळ आत्ता आपण भेटूया ते सटवाई टाक्याकडे. ठीक आहे, कारण आता दरवाजावर शिल्प आणि अशा सगळ्या गोष्टी नाही आहेत तशा दाखवण्यासारख्या. आणि हा बलदंड बुरुज आज थोडा ढासळतो, कारण बाहेरचे बघा हे बाहेरचे दगड बऱ्यापैकी ढासळलेले आहेत. हा एक बाहेरचा बाकी आहे, इथे एक बाकी आहे, इथे एक बाकी आहे. हा बघा हे सगळं स्ट्रक्चर पडलं, हा एक बाकी आहे, हा एक बाकी आहे. तर अशा पद्धतीने ठीक आहे. आता ते बघा मगाशी आपण त्या झुंजार बुरुजावर पहिल्या उभे होतो. ठीक आहे, तो दिसतोय तिथे. चला आत्ता आपण खाली उतरायला सुरुवात करूया आणि सटवाई टाक्याकडे जाऊया. त्याच्या पुढे आहे चार टाकी. आळू दरवाजा पण आपल्याला बघायचा आहे. आळू दरवाजा म्हणजे काय, तर तोरण्यावर जाण्यासाठी, म्हणजे राजगड आणि तोरणा रेंज ट्रेक केला जातो, तर आळू दरवाजा मार्गे उतरायचं. संजीवनी माची एका बाजूला ठेवून, ही बघा ही जी सोंड बाहेर पडली ना, तो समोर आहे तो तोरणा. लक्षात आलं? चला, तर आता पहिल्या दरवाजाकडून उतरून आपण सटवाईच्या टाक्याकडे येतोय. पण एक गोष्ट शेअर करायची होती, ती म्हणजे काय होतं की आपण अनेकदा जेव्हा बुरुजावरून वरून बघतो तेव्हा आपल्याला असं वाटतं की अरे यार जवळच आहे ना, किती आहे लांब. पण जेव्हा तुम्ही प्रत्यक्ष चालायला सुरुवात करता तेव्हा तुम्हाला लक्षात येईल की हे खूपच लांब आहे, हे आपल्यापासून लांब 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 होत चाललं आहे. पण ठीक आहे, आपण मावळे आहोत, आपल्याला जितकं लवकरात लवकर त्याच्या जवळ जाता येईल तेवढं जायचं. तर आता पहिल्या दरवाजाहून आपण आलेलो आहोत. आणि हां, जेवढं जवळजवळ जायचं म्हणतोय तर त्याची दोन अर्थ होतात. म्हणजे इथे तर हे तर अंतर कमी करायचं आहे, पण दुसरं महत्त्वाचा अर्थ म्हणजे gadkille आपल्यापासून लांब लांब चालले आहेत. मग ते आहेत तिकडेच आहेत, आपण त्यांच्यापासून लांब लांब चाललेलो आहोत. ठीक आहे, कारण ते 350 वर्ष इथेच त्याच दिमाखात उभे आहेत, आपण लांब लांब चाललेलो आहोत, आपण काहीतरी इथे फालतूगिरी करतो. आता पुरातत्व खात्याकडे मुक्कामबंदीचं सगळ्यात मोठं कारण काय माहिती आहे का? म्हणजे मी एकांना विचारलं, ते म्हणतात नाही इथे पोरं येतात, दारू बिरू पितात, त्यामुळे आम्ही तो मुक्काम बंद केला आहे. पण मग प्रॉब्लेम काय होतो, 4-5 दारू पिणाऱ्या टाळक्यांमुळे 4-5 हजार जे दुर्गप्रेमी आहेत त्यांच्यावर तुम्ही अन्याय करता, तर तो नाही झाला पाहिजे. ठीक आहे, आता हे आहे सटवाईचं टाकं. आता हे सटवाईचं टाकं का, तर आहे हे पाण्याचं टाकंच, पण मग आप्पा परब जेव्हा इथे स्थळदर्शनासाठी आले होते तेव्हा एका गवळणीने बोलीभाषेमध्ये सांगितले की अच्छा सटवाईच्या टाक्याकडे चाललात का. तर मग काय आहे की गडाच्या वेगवेगळ्या भागातील लोकांच्या, वेगवेगळ्या वर्गातील लोकांचे वेगवेगळे देव असतात. मग सटवाई असेल किंवा भैरोबा, म्हसोबा, वेगवेगळे, आणि हे त्यांचं त्यांचं आराध्य दैवत असतं. तर मग अशी वेगवेगळी नावं दिलेली असतात. तर आई सटवाईचं इथे कुठेतरी छोटंसं स्थान असेल कदाचित, म्हणून सटवाईचं टाकं म्हणून ह्याला म्हटलं जातं. त्याला उपटाकं म्हणून ह्या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. कदाचित इकडचं पाणी इकडे काढण्यात येत असेल आणि मग ते काढून, हे बघा खरं तर याचेसुद्धा 3 भाग आहेत. या खाली उतरा, 1, हा 2 आणि हा 3, म्हणजे 3 नाही म्हणता येणार, 2, ही एक बाजू आणि ही एक बाजू. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीने तुम्ही वेगवेगळा वापर या पाण्यासाठी करू शकता. तर हे उपटाका आपल्याला म्हणता येईल. आता आपल्याला पुन्हा झुंजार बुरुज क्रमांक 2 अजून आलेला नाही आपला, तर आपल्याला तिकडे जायचं आहे, कारण आळू दरवाजा पण कव्हर करायचा आहे. त्यामुळे फार वेळ न दवडता पुढे चालायला सुरुवात करूया. चला, दमला नाहीत ना? आज तरी शनिवारच्या तुलनेत आम्हाला फार कमी थकवा लागला आहे. तुम्ही सुद्धा थकू नका, अजून बरंच काम करायचं आहे. चला, सटवाई टाकं 4 टाकी मागे टाकली की हे बघा इथे झुंजार बुरुज क्रमांक 2 लागतो. ठीक आहे, आता तिथे वाट बंद होते त्याच्या अलीकडे डाव्या बाजूला, बरोबर आहे. म्हणजे आपण आता या बाजूला आहोत, झुंजार बुरुजाच्या डाव्या बाजूला खाली एक वाट जाते. ठीक आहे, आता ही वाट जाते आळू दरवाजाकडे. आळू दरवाजा तोच जो तोरण्याकडे घेऊन जातो. ठीक आहे, तर आता हा दरवाजा पहिला उतरायचा, सूर्यास्त जवळच आहे, तो व्हायच्या आधी आपल्याला काही गोष्टी शूट करून मार्गी लावायच्यात. हे बघा, दरवाजा अडकवण्यासाठी आपण याला दिंडी दरवाजासुद्धा म्हणू शकतो. ठीक आहे, संध्याकाळचे वाजलेत 5 वाजून 55 मिनिटं. हे बघा, हा तो झुंजार बुरुज क्रमांक 2. ठीक आहे, आता ही तटबंदी येते, इथून दुहेरी तटबंदी दोन्ही बाजूनी सुरू झाली बघा. ही बघा इथे सुद्धा, या इथे ही बघा, ही बघा इथून अशी सुरू झाली आहे, ती खाली आता दोन तटबंद्यांच्या मधून जाता येणार. आता या प्रकाराला काय म्हणतात तर चिलखती तटबंदी. आणि या चिलखती तटबंदीला दोन्ही बाजूला मिळून 18 हुडे म्हणजे 18 बुरुज आहेत. तर आत्ता आपण इथून खाली उतरूया, कारण आता इथून आयदर तुम्ही थेट संजीवनी माचीच्या शेवटच्या बुरुजापर्यंत, ज्याला बिनीचा बुरुजसुद्धा म्हटलं जातं, तर तिथपर्यंत जाऊ शकता. दुसरा ऑप्शन आहे हा बघा, इथून खालून वर येतोय हा आणखी एक आळू दरवाजा क्रमांक 2 म्हणता येईल, कारण एक तो तिथे पुढे आहे. हे बघा, तोरणा म्हणून डिरेक्शन दिलेली आहे, म्हणजे तोरणाकडे जे रेंज ट्रेक करत जातात राजगडवरून त्यांना एकच पर्याय आहे, तो म्हणजे आळू दरवाजा. ठीक आहे, तो बघा समोरून आपल्याला तिथून दिसत होता आळू दरवाजा. आपण त्या पहिल्या झुंजार बुरुजावर होतो आणि तिकडून आता आपल्याला हा आळू दरवाजा दिसत होता. इथून आळू दरवाजावरून बाहेर पडलं की ही बघा ही फिरून वाट जाते, अशी खाली उतरून ही पुन्हा इकडेच येते बघा, आणि इथून ती जाते संजीवनी माचीला भिडत एका बाजूने ती तोरण्याकडे जाते. ठीक आहे, आत्ता आपण पुन्हा आळू दरवाजातून आत जाऊया. आळू दरवाजावर कुठेतरी दोन वाघांनी हरणाला पकडलेलं एक शिल्प होतं, जे आत्ता या क्षणी मला दिसत नाही आहे. तर त्या शिल्पानुसार मला वाटतं त्यावेळी बघा विजयनगर साम्राज्य जेव्हा त्याचा पाडाव करायचं ठरलं तेव्हा सगळ्या पातशाह्या एकत्र आल्या. ज्या दख्खनेमध्ये एकमेकाशी झुंजत होत्या त्या विजयनगरचा पाडाव करण्यासाठी एकत्र आल्या. म्हणजे शत्रूकडून पण काय शिकायचं, तर हे शिकायचं की जेव्हा आपल्या लोकांनी एकत्र येण्याची वेळ येते तेव्हा यायचं. बाकीचे सगळे भांडणतंटे, बाकीचे विचार स्वतःचे काही मतं नसतील पटत तरी पण एक होण्याची वेळ येईल तेव्हा आपण एक आलं पाहिजे. अर्थात ते चुकीच्या कारणासाठी आले, त्यांच्यासाठी ते तो विजयाचा आनंद होता, कारण त्यांना विजयनगर साम्राज्य खालसा करायचं होतं. पण एकंदर विजयनगर साम्राज्य खालसा करणारे दोन महत्त्वाचे दुवे होते, एक आदिलशाही, एक निजामशाही. तर या आदिलशाही आणि निजामशाही यांचं प्रतिनिधित्व करणारे ते दोन वाघ आणि मध्ये ते हरिण. तर ही दर्पोक्ती, हा गर्व दाखवण्यासाठी त्यांनी ते शिल्प बनवलं होतं की आम्ही विजयनगर साम्राज्य खालसा केलं आहे. आता आळू दरवाजातून पुन्हा आतमध्ये येऊया. एक माणूस नीट जाऊ शकतो एवढीच ही वाट आहे. आळू दरवाजा क्रमांक 2, पुन्हा आपण बाहेर आलो. हे बघा, सूर्यास्त होत आलाय आणि आपल्याला अजून संजीवनी माची पूर्ण कव्हर करायची, त्याच्यामुळे सौरभला आम्ही सांगितलं की सूर्यास्त तुम्ही शूट करा. ही बघा, ही खाली वाट दिसते तुम्हाला, इथून आपल्याला पुढे जाऊन चालत जायचं आहे. फायनली चिलखती तटबंदीच्या आत जाण्याची वाट सापडली, पण या बाजूला नाही, त्या बाजूला. तर आता इथून खाली उतरायचं आणि हे बघा इथे समोर वाट आहे. अरे हा तर वेगळाच प्रकार आहे. हे बघा, या आतमध्ये या. हे बघा, चिलखती तटबंदीची वाट ही आहे, पण इकडे एक चोर दरवाजा आहे.
तर मूळ तटबंदीच्या बाहेरच्या बाजूला आणणारा हा दरवाजा होता. ही भक्कम तटबंदी तुम्हाला दिसत असेल. आता सगळ्यात महत्त्वाचं काय की शत्रूचं काय होणार की बाहेरून समजा तो तिकडून हल्ला करतोय, ठीक आहे, तिथून त्याचा हल्ला होतोय आणि तो या तटबंदीवर सातत्याने तोफेचे गोळे डाकतोय. एका पॉईंटला समजा ही तटबंदी ढासळलीसुद्धा तर त्याच्यासाठी पुढचं सरप्राईज असणार म्हणजे बाजूची तटबंदी, चिलखती तटबंदी जो म्हणतात तो हा प्रकार की पहिली तटबंदी फोडण्यास शत्रूला यश आलं तरी पण दुसरी तटबंदी त्याचं स्वागत करण्यासाठी सज्ज असते. आणि दुसरी गोष्ट वर आल्यावर तुम्हाला एक सांगतो की ही तटबंदी फक्त काय 1-2 फुटाची नाही आहे, याची रुंदी जवळपास 5-5 फुटाची आहे. जर तुम्ही नीट निरीक्षण कराल, आता हा बुरुज आहे त्याच्यामुळे आता जेवढं आपण चढत आलो तर ही बुरुजाची रुंदी जास्त भरते. तटबंदी जवळपास 5-5 फुटाची आहे. ही बघा, आता ही पहिली तटबंदी होती जी आपण ज्यावरून चालत होतो आणि ती पलीकडची 5 किंवा 3 फूट असं आपण म्हणू शकतो. ठीक आहे, आता इथूनच खाली उतरूया. पहिलं बिनीचा बुरुज किंवा झुंजार बुरुज तिसरा याच्याकडे जाऊया. झुंजार बुरुज तिसरा बोलताना नाही का असा वेगळा फील होतोय, नाही का, राजे रजवाडे म्हणजे राजा भिल्लम पाचवा वगैरे असा वेगळाच फील आहे. चला एक काम करू, हे बघा इथून खाली उतरूया. आता पुढे कधी मिळेल माहीत नाही. या अच्छा मारी टोपी. आता एवढं उतरलो तर पुन्हा चढायला सांगतात, काय फालतू रे. अच्छा इथून आहे, पण हे वाकून जायचं का? जाऊ का रे आपण इथून? तू नाही जाणार म्हटलं, मी पण नाही जाणार, माझं पण पोट वाढलं आहे. काय करूया, त्याला एवढी उडी मारली, काय करायचं, पुन्हा वर जायचं? चला या,
मी तिकडून येतो.
येतो, चल बघूया जर तुझा मग.
कुठून? इकडून नाही, इकडून परत खाली उतरायला लागणार.
अरे काय इथून डायरेक्ट इथे वर आहे, हे काय
कुठून? हा, इथून नाही, खाली जायचं म्हणून पुढे जायचं.
हे बघ इथे
पण त्याचा काय रेफरन्स काय?
दरवाजा असेल एखादा आपला स्वतः.
चल, एवढी मेहनत घेऊन पूर्ण वर आलो यार. संजीवनी माचीचं जे सुख मी फील करतोय ना, ते असं वेगळं फिलिंग आहे, लाईक काहीतरी अचीव केल्यासारखं. कारण तो बघा बालेकिल्ला कुठल्या कुठे आहे तो बघा, तो सगळा 3.5 किलोमीटरचा पट्टा आपण चालत आलो आहे. तर त्यामुळे महाराजांचे gadkille ना तुम्हाला खूप काही शिकवतात यार, खूप काही शिकवतात. म्हणजे तुमची स्ट्रेंथ काय आहे, तुम्ही काय करू शकता, तुम्ही कुठपर्यंत पोचू शकता. तर या सगळ्याचं शिक्षण हे महाराजांचे किल्ले देतात. तुम्ही कुठवर तुमची अस्तित्वाची लढाई लढू शकता, या हो वाचलो, किंवा कुठे थांबलं पाहिजे, कुठे गेलं पाहिजे, ह्या सगळ्याचंच शिक्षण हे महाराजांचे gadkille देतात. या पहिला आपण तटबंदी पाहून घेऊया. उफ, ही बघा तटबंदीची जी चिलखती तटबंदीमध्ये जाण्याची वाट होती ती इथे आहे. ठीक आहे, त्यासाठी खाली उतरावं लागेल. हे जरा जाताना सावकाश, जर उंचीची भीती असेल तर शक्यतो असलं धाडस करू नका, कारण थोडा जरी भाग असला तरी दिसताना ते फार भयंकर दिसतं. हे बघा, पहिलं म्हणजे आता संजीवनी माची तिथे तिला नमन करू आणि मग खाली जाऊ. आता या माचीला संजीवनी माची नाव कसं पडलं, म्हणजे अर्थात दंतकथा आहे ती, त्याला काही ऐतिहासिक पुरावा नाही आहे. सुवेळा माचीचं काम पूर्ण झालं होतं आणि त्यानंतर मग संजीवनी माचीचं काम हातात घेण्यात आलं आणि काहीतरी खडक खोदण्यासाठी काहीतरी स्फोट करण्यात आला आणि मग त्या स्फोटामध्ये एक माणूस उडाला आणि उडून तो पडला. काही लोकांना वाटलं आता तो मेला असेल, पण तो जिवंत होता. आणि मग ही बाब महाराजांना कळली, त्याचं सगळं त्याचा औषधोपचार करण्यात आले आणि मग महाराजांना जेव्हा ही माची पूर्ण झाली तेव्हा तो प्रसंग आठवला आणि मग त्या जीवाला संजीवनी देणारी म्हणून या माचीचं नाव संजीवनी असं ठेवण्यात आलं. तर सुवेळा माचीचं सुद्धा एक वेगळं अस्तित्व आहे, वेगळी कथा आहे, ती पण तुम्हाला ऐकायला मजा येईल. तर फायनली संजीवनी माचीवर आपण पोचलेलो आहोत. छत्रपती शिवाजी महाराज की जय. आनंद आहे, आनंद आहे. यस, हे तोफांचे मारे तो बघा. I don't know आता कसं आहे माहिती आहे का, गोप्रोची रेंज तेवढी नाही आहे, पण तो समोर दिसतोय तो बघा raigad चा टकमक टोक्या आणि हा दस्तूर खुद्द तोरणा प्रचंडगड. क्या बात. आणि डोंगर रेंज बघा ना मध्ये किती, 1 2 3 4 5 6 7 8, म्हणजे आठवा डोंगर किंवा नववा दहावा डोंगर raigad चा आहे. वा, काय फील आहे बघा. येस, आत्ता आपण चिलखती तटबंदी पाहायला जाऊ. तत्पूर्वी मी तुम्हाला सांगण्यासारखी गोष्ट म्हणजे हे बघा, हे काय, इथे लाकडी खांब टाकला, उभा केला की वरून इथे छप्पर टाकलं जायचं. मावळ्याची काळजी हे महाराजांसाठी प्रायोरिटी होती. ठीक आहे, आता इथून बाहेर पडूया. संजीवनी माची आपण पाहिलेली आहे. संजीवनी माची नाव का पडलं हे तुम्हाला सांगितलं आहे. जंग्या तुम्हाला आता तोंडपाठ झाले असतील एवढ्यात. जंग्या कशाला म्हणतात, मार जंग्या कशाला म्हणतात, त्यानंतर चर्या कशाला म्हणतात, लादणी कशाला म्हणतात. आता चिलखती तटबंदी आणि चिलखती तटबंदीचा आविष्कार हा तुम्हाला राजगडवरच पाहायला मिळतो, जो संजीवनी माचीवर सुद्धा पाहायला मिळतो आणि जो सुवेळा माचीवर पण पाहायला मिळतो. हा अद्भुत नजराणा आहे. म्हणजे चिलखती तटबंदी म्हणजे महाराजांनी जे काय काय म्हणतात की जागतिक स्तरावरचं काम करून ठेवलं आहे. काय डोकं आहे की बाहेरची तटबंदी फुटली तर सुरक्षित गड राखण्यासाठी आणखी एक तटबंदी. मी तुम्हाला काय म्हटलं होतं की तटबंदीची रुंदी बघा. काय बोललो होतो मी, तटबंदीची रुंदी बघा. तर एक पकडून चला की ठीक आहे. आता मी 5.8चा आहे, राईट. आता हे साधारण 4 फूट एक असेल. हे बघा, म्हणजे साधारण हे पण एक 4.5-5 फुटाचं आहे मला वाटतं, बरोबर आहे. समजा माणसाची उंची साधारण त्याच्या हाताभर पसरते. ही बघा, म्हणजे ही जवळपास 5.8 फुटाची तटबंदी आहे.
पहिली तटबंदी तर तुम्ही पाहताच आहे, जवळपास 10 फुटाची. ठीक आहे, तटबंदीच्या बाहेरून म्हणजे चिलखती तटबंदीकडे जायचं आहे, पण थोडा धीर धरा. अजून या बाजूला काय मिळतंय का पाहूया आपण. हा बघा, काय म्हणायचं मला सांगा की हे काय करून ठेवलंय महाराजांनी, कसलं भारी करून ठेवलं हे. ही इथे एक वाट जाते, आता जाऊया ना इथे. हे कसलं कमाल आहे. या, हे बघा, तटबंदीच्या बाहेर आत दोन्ही बाजूनी पहारेकरी उभे ठेवण्यासाठी. एक कोणाच्या बाची हिंमत होते राजगडावर हल्ला करण्याची. चला या पुन्हा मागे या. आता फायनली आपण चिलखती तटबंदी बघणार आहोत. या, येस, दोन बाजूंना असलेली चिलखती तटबंदी. चला आता आपल्याला काय तिथपर्यंत चालत नाही जायचं आहे. तुम्हाला एक अंदाज यावा म्हणून सांगितलं, एक माणूस सुरक्षितरित्या चालू शकतो. आणि याचा टप्पा कसा आहे बघा, समजा इथून कोणी समजा आला जरी चुकून, तरी पण इथे वरती जे लोकं आहेत पहारे करायसाठी, ती लोकं दगडं टाकून मारूच शकतात की त्यांना. तेल टाका, दगड टाका, जळते निखारे टाका. त्याच्यामुळे इथून पण शत्रूचा कोणी माणूस येईल याची काय याचं टेन्शन घेण्याची काही गरज नाही. चला, सो चिलखती तटबंदीसुद्धा पाहून झालेली आहे. त्यानंतर संजीवनी माचीसुद्धा पाहून झालेली आहे. आता आम्ही चाललो आहे आमच्या मुक्कामाकडे. ठीक आहे, आणि उद्या पहाटे लवकर उठून आम्ही जाणार आहोत सुवेळा माची पाहायला. तर गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायचं आहे आणि वाट थोडी रिस्की कारण खूप स्लिपरी आहे बघा, पाय घसरतात. इज्जतमध्ये खाली बसून जाऊया, कारण हा बघा खाली डायरेक्ट. आमच्याकडे 8 पाणी बॉटल होतं, आता आमच्याकडे काही नाही. घसा सुकलाय. आता फक्त आम्ही प्रार्थना करतोय की त्या पडू न. Bye bye.